ते लय दिवस तिकडे बसणार नाही थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये दे येतील दे। बघा तुम्ही घ्यायच का नाही घ्यायच कारण ते सत्ते विना बाळ जगू शकत नाही आता दहा पक्ष बदलून हा हो बाबा तिकडे गेलाय <laughs> आता मला भाजप भाजपमध्ये जाणार भाजपलाही माहिती आहे की हे कुणाच नाही तो आणि मी सांगतो की आता काट उलट फिरायला लागलं दे दे दे। ते लय दिवस तिकडे बसणार नाही थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये येतील त्यांना बघा तुम्ही घ्यायच का नाही घ्यायच कारण ते सत्तेविना विना बाळ जगू शकत नाही ते वाट बघायला लागले उडी कवा मारायची कारण त्यांनी समाजासाठी काय केलं नाही समाजाला काही दिलं नाही अरे क्रांतीशिवा नाना पाटलांची सेवा या वाळव्याच्या मातीमध्ये नागनाथांना नायकोडे यांनी केलेली होती आणि त्या क्रांतिशियाचं भव्य दिव्य स्मारक उभं राहावं अशी कधी भावना त्यांना वाटली नाही एवढंच काय क्रांतिशिया नाना पाटील अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय वाघवाडीला देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार अठरा ला मंजूर केलं पण सरकार गेल्यानंतर या पट्ट्यानं काशीगावच्या त्याला एक दमडी सुद्धा दिली नाही ते कॉलेज बंद कसं पडेल हा विचार केला आता सरकार आल्याबरोबर खरं म्हणजे इथ सभा झाली मी तरी बोललं की जयंत पाटील भाजपमध्ये जाणार आता दहा पक्ष बदलून हा बाबा तिकडे गेलाय मला म्हणतो भाजपमध्ये जाणार भाजपला माहिती आहे की हे कुणाच नाही त्यामुळे <laughs> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका